सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिनराव नाना कांबळे हेही यावेळी उपस्थित आहेत. आहे की स्थानापन्न वाढणार आहे.
लातूर ग्रामचे माजी ग्रामीणचे माजी आमदार तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, आताच त्यांना उत्कृष्ट कौशल्य पुरस्कार भेटला, असे सर्वांचे लाडके नेते, आमचे लाडके हे लातूर आहे पिल्लू अभयदादा हे आम्हाला शुभेच्छा जयंतीचे अध्यक्ष हे करत आहेत. तरी
च्या निमित्तानं आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे लातूर लातूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अभयजी साळुंके यांची जिल्हा काँग्रेस कमिटीच्या जिल्हा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. अण्णाभाऊ साठे.
आज या ठिकाणी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने सर्व समाज बांधवांना, माता भगिनी, अ, अण्णाभाऊ साठे यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व स- नागरिकांना या ठिकाणी मी माझ्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. अण्णाभाऊंचा साहित्य, त्यांचा साहित्याचा जागर आणि अ, त्यांचे विचार आणि त्यांच्या चरित्राची पूजा करून आपण या ठिकाणी युवकांना, लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्वांना, सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन, सर्व कष्टकरी, दीनदलित, शेतकरी, मजूर या सर्वांना सोबत घेऊन हा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी शांततेत सर्वांच्या अ, सर्वांच्या सहमतीने, सर्वांना प्रेमाने, सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी साजरा करीत आहोत. त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज एकशे अण्णाभाऊ साठे एकशे पाचवी जयंती आहे. तुम्ही जनतेला शुभेच्छा देतो.
अण्णाभाऊच्या जयंतीनिमित्त लातूर जिल्ह्यातील अठरा पगड जाती धर्मातील प्रत्येक कष्टकऱ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला, युवकाला, माता भगिनीला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. शिक्षणाशिवाय आणि मेहनतीशिवाय या जगामध्ये काहीच नाही. कष्टकऱ्याला सन्मान देण्याचं काम पृथ्वी यशाच्या मस्तकावर नाही, ती अंधश्रद्धा आहे. कष्टकऱ्याच्या घामावर, त्याच्या तळहातावर आहे. हा संदेश अण्णाभाऊंनी दिला. तो संदेश उराशी बाळगून समाजातल्या प्रत्येकानं, अठरा पगड जाती धर्मातल्या बहुजनातल्या प्रत्येकानं शिक्षणाला महत्त्व द्यावं, प्रामाणिक कष्टाला महत्त्व द्यावं, असा संदेश या जयंतीनिमित्त मी देतो.
साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी समस्त बहुजन समाजाला, दलित समाजाला, मातंग समाजाला, वंचिताला शुभेच्छा देतो. अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही लातूर शहरात विविध कार्यक्रम राबवलेले आहेत. काल कालपासून सर्व रोग निदान शिबिर असे मोठ्या प्रमाणात झाले. जवळजवळ दोनशे गोर गरीब लोकांनी ज्या ज्याचे जे दवाखान्याचे जाऊ शकत नाहीत, ज्याच्या डॉक्टरची फीस पाचशे रुपये असते आणि गोळ्या औषध म्हणले की एक हजार दीड हजार रुपये खर्च होतो, अशा असे मोफत आपण उपचार केले व त्यांना गोळ्या औषधे सुद्धा मोफत दिले. तसेच विविध कार्यक्रमांमध्ये जे विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांना प्रेरणादायी साहित्य आम्ही पुरवत आहे. तसेच अन्नदानाचा कार्यक्रम, वृक्षारोपण आज मोठ्या प्रमाणात अण्णाभाऊच्या साहित्याची मोठ्या प्रमाणात दिंडी आज गरुड चौकातून निघत आहे. अण्णाभाऊचा विचार समस्त समाजामध्ये प्रेरणाचं काम ही जयंती उत्सव समिती करत आहे. आणि जर आपल्याला अण्णाभाऊचा विचार घेऊन पुढे जायचं असेल, अण्णाभाऊचा विचारच तळागाळातील शोषित शोषित समाजाला न्याय देण्यासाठी अण्णाभाऊचं साहित्य, अण्णाभाऊचा विचार समस्त समाजामध्ये पेरलेला आहे. अण्णाभाऊचा विचार भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर रशियामध्ये अण्णाभाऊने आपल्या महाराष्ट्राचा आपल्या शिव शिवशाही गाऊन मी ह्या मी ज्या भारतात आलेलो आहे, ज्या महाराष्ट्रातून आलेलो आहे, तो तो शिवाजी महाराजांच्या राज्यातून आलेला आहे असे म्हणणारे पहिले शिवशाहीर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे होते, ज्यांची अण्णाभाऊची महाराष्ट्र शासनाची सर्वात मोठा पुरस्कार भेटलेला आहे फकीरा कादंबरी ते अण्णाभाऊच्या चरणी अर्पून त्यांनी समतावादी विचार स्वीकारलेले आहेत. अशा विविध अण्णाभाऊचे विचार आपल्याला आज तळागाळातील शोषितातील समाजाला द्यायचं काम आज साहित्य साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंतीच्या वतीने आम्ही करत आहोत. एक छोटा प्रयत्न आहे. आज आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब, तसेच जिल्हा अध्यक्ष आमचे गुरु मोठे बंधू अभयदादा साळुंके, लातूर शहर अध्यक्ष किरण जाधव साहेब, शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष सार्वजनिक जयंतीचे अध्यक्ष सचिंद्र कांबळे यांच्या सकाळचा कार्यक्रम झालेला आहे. आणि आज संध्याकाळी भव्य दिव्य मिरवणूक, अन्नदान, विविध भागात कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होत आहेत. तरी मी माझ्या वतीनं, सार्वजनिक जयंतीच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीने मी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त समस्त लातूरकरांना, महाराष्ट्रांना, देशवासियांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराज, जय लहुजी, जय भीम. काय नाव? हे मोठी शाळा आहे.